नमस्कार. Sadetodच्या आजच्या भागामध्ये खरं तर आपण बघताय की मी बाहेर आहे आणि अ, बऱ्याच दिवसांनंतर आज मी लाईव्ह येतोय. खरं तर गेले कित्येक दिवस अ, काही ना काही कामं असल्यामुळे, अ, काही अर्जन्सीज असल्यामुळे मी खरं तर लाईव्ह येणं टाळतोय. मात्र आत्ताच थोड्या वेळापूर्वी एक अतिशय गंभीर आणि संतापजनक अशी घटना आपल्या सर्वोच्च न्यायालयामध्ये घडलेली आहे, ज्याच्याबद्दल मला वाटतं आपण आज बोललं पाहिजे. काय झालंय सर्वोच्च न्यायालयात? तर भारताचे चीफ जस्टिस ऑफ इंडिया असलेले, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती असलेले भूषण गवई यांच्यावरती आज बूट आणि कागदी गोळे फेकण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यांच्यावरती एक प्रकारे हा हल्ला चढवण्यात आला आणि तो हल्ला एका वकिलामार्फत चढवण्यात आला. आता या गोष्टीची दखल हल्ल्याचा प्रयत्न म्हणून घेतलीच पाहिजे, मात्र त्यानंतर जो प्रकार घडला त्या वकिलाने सनातन का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान असं म्हणत चक्क भारत देशाच्या संपूर्ण राष्ट्राच्या न्यायमूर्तींवरती हल्ला केला. ही गोष्ट संविधानाच्या दृष्टीने, राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टीने, लोकशाहीच्या दृष्टीनं, आविष्कार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या दृष्टीनं, तितकेच सर्वोच्च न्यायालयाच्या गरिमेच्या दृष्टीनं देखील तितकीच गंभीर आहे आणि अतिशय संतापजनक आहे. मला या निमित्तानं, अ, सर्व जी, अ, भाजप समर्थक असतील किंवा महायुतीचे समर्थक असतील, हिंदू राष्ट्राचे भोक्ते असतील, अ, किंवा ज्यांना हिंदू राष्ट्र हवा आहे, ज्यांना तथाकथित भगवा देश करायचा आहे वगैरे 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 ब्ला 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 जे कोण लोक असतील त्या सगळ्यांनी या गोष्टीकडे मला आता वाटतं एक अलार्मिंग बेल म्हणून आपण पाहिलं पाहिजे. कारण इथून पुढे, अ, याच्या आधी मॉब लिंचिंग व्हायच्या, लोकांना धमक्या दिल्या जायच्या, ट्रोल केलं जायचं, मात्र सर्वोच्च न्यायमूर्ती म्हणजे विचार करा, चीफ जस्टिस ऑफ इंडिया या पदावरती असलेला व्यक्ती हा किती श्रेष्ठ आणि किती मोठा असतो. अशा व्यक्तीवरती जर का बूट फेकला जाणार असेल, कागदी गोळे फेकले जाणार असतील आणि ते पण कुठल्या तरी तथाकथित अशा गोष्टीसाठी जिला उगाच माध्यमांनी आणि भाजपच्या, अ, दोन कवडीच्या ट्रोलर्सनी, भक्त डुक्कर पिलावळीने हवा दिल्यामुळे खरं तर ते प्रकरण वाढीव झालं होतं, वाढलं होतं आणि त्यामुळे उगाच कुठे ना कुठेतरी भारताच्या, अ, सर्वोच्च न्यायमूर्तींना अशी वागणूक मिळणं या गोष्टीवरती खरं तर सर्वात पहिला मी या गोष्टीचा कडकडीत शब्दात, तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. आणि जो कोणी नालायक आणि नीच तो वकील होता, सनातनी दृष्टी मी त्याला म्हणणार नाही, कारण सत्य आणि सनातन या दोन गोष्टी वेगळ्या आहेत, पवित्र आहेत. मात्र मनुवादी मानसिकतेचा तो जो कोण व्यक्ती होता, जो कोण ते मनुवादी गांडूळ होतं, जे पिलावळ होती, त्या पिलावळीला, त्या मनुवादी गांडुळाला शिक्षा झालीच पाहिजे, त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आणि आता ज्या लोकांना हिंदू राष्ट्र हवंय, ज्या लोकांना कळत नाहीये की भारताचा हिंदू तालिबान होतोय, भारताचा हिंदू पाकिस्तान बनायला बसलेला आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा नुसता दाबलाच जात नाहीये, तर ज्या सर्वोच्च न्यायमूर्तींकडे आपण न्यायाची एक अपेक्षा म्हणून बघत असतो त्या न्यायमूर्तींवरती जर का असा हल्ला होणार असेल, त्यांच्या जीविताला जर का आता धोका होणार असेल, ते सुद्धा कुठल्या तरी बावळट संकल्पनांमधून, कुठल्या तरी भ्रामक अपमानाच्या समजातून, गैरसमजातून जे काय असेल, निषेध व्यक्त करण्याचे बरेच मार्ग आहेत. मात्र चक्क सर्वोच्च न्यायमूर्तींवरती ते जर का गरजवंत दलित समाजातून येत असतील आणि त्याच्यामुळे जर का त्यांच्यावरती हा हल्ला केला असेल तर याचा निषेध व्यक्त केला पाहिजे. आणि ज्या लोकांना महायुती आल्यामुळे मस्ती आली आहे किंवा जे लोक अजूनही भ्रामक ह्याच्यामध्ये आहेत की आपलं भविष्य हिंदू राष्ट्रामध्ये उज्ज्वल आहे, सगळं सोनेरी सोनेरी आहे, तर त्यांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे की जर का सर्वोच्च न्यायमूर्ती या देशात सुरक्षित नाहीत आणि जर का तुम्ही मनुवाद मानणाऱ्या सर्वोच्च जमातींमधील नसाल, तुमची जात ही मोठी किंवा त्यांच्या दृष्टीने वरची नसेल, ते हाल हे अतिशय वाईट होणार आहेत. ही अलार्मिंग बेल आहे, ही अतिशय धोक्याची घंटा आहे. विचार करा, आपल्या धडावर आपलं डोकं असेल तर या गोष्टीचा विचार करा आणि या नालायक आणि नीच प्रकाराचा निषेध नक्की व्यक्त करा.